नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपल्या सोयाबीनला झालेले आहेत 20 दिवस आणि आपण 15 ते 16व्या दिवशी डिऱ्या फोडण्यासाठी <clears throat> म्हणून आपण फवारणी घेत असतो. आणि हे बघू शकता, इतकी पतली आपण ही सोयाबीन म्हणजे एकरी 6 किलो बियाणं आपण टोकन करत असतो. इतकी पतली सोयाबीन आपण पेरत असतो किंवा टोकन करतो. <clears throat> आपण ही टोकन केलेली सोयाबीन आहे. हे बघू शकता किती पतली टोकन करावी लागते, कारण हिची हाईट 5 ते 5.5 फुटापर्यंत वाढते. त्यामुळे आपण हिला टोकनच करत असतो. आणि आज आपण तण नियंत्रणासाठी डवर पाळी चालू केलेली आहे. 20-22 दिवस झालेले आहेत आणि आपण ह्या आज तण नियंत्रणासाठी डवर पाळी चालू केलेली आहे. या सोयाबीनचं वैशिष्ट्य म्हणजे ही 5 ते 5.5 फुटापर्यंत वाढते आणि भरपूर प्रमाणात बुडापासून तर शेंड्यापर्यंत माल लागतो आणि शेंगा व फांद्यासुद्धा भरपूर प्रमाणात फुटतात. त्यामुळे हिच्या अंतर 2 फुटाचं ठेवावं लागतं आणि दोन झाडामधील अंतरसुद्धा आपण 1 फुटाचा ठेवतो, जेणेकरून झाडाला झाड ताडणार नाही आणि ते सुद्धा अंतर आपल्याला कमी पडतं आहे, कारण आपण 5 ते 6 वर्षापासून जैविक शेती करतो. यामध्ये आपण रासायनिक कोणत्याही प्रकारची फवारणी किंवा खतसुद्धा आपण कोणतंही देत नाही. उन्हाळ्यामध्ये आपण याला शेणखत पांगलवून त्यानंतर आपण चांगल्या प्रकारे रोटाव्हेटर करतो आणि त्यानंतर आपण चांगला पाऊस पडल्यानंतर पेरणी करतो. म्हणून हिची वाढसुद्धा चांगली होते आणि मालसुद्धा चांगला लागतो. अशी ही सोयाबीन बघू शकता बंधूंनो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.